नमस्कार
नमस्ते साहेब.
आता वळसे पाटील म्हणजे तुम्ही वळसे आणि आढळराव एक झालेत.
हो,
आता लोकसभेला काय चित्र पाहायला मिळेल?
शंभर टक्के यावेळेस शिवाजीदादांचा त्या ठिकाणी विजय पक्का आहे. फक्त लीड किती आहे एवढंच आता सध्या आपल्याला त्या ठिकाणी मोजायचं आहे. आणि नामदार साहेब आणि दादा हे एकत्र आलेले आहेत आणि त्यामुळं त्या ठिकाणी शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील किंवा राज ठाकरे साहेब आहेत आणि बी जे पीचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, हे सगळेजण एकत्र आल्यामुळं चांगलं चित्र पाहायला मिळेल.
तुमचा तर हा कॉन्फिडन्स का ओव्हर कॉन्फिडन्स?
ओव्हर कॉन्फिडन्स म्हणता येणार नाही, हा कॉन्फिडन्स आहे. कारण जे आता आम्ही तालुक्यामध्ये फिरत आहोत त्याची एकंदरीत परिस्थिती पाहता निश्चितपणे दादा त्या ठिकाणी पुढे आहेत.
साहेब, आंबेगाव तालुक्यामधलं असं एक गाव नाही का तिथं कोल्हेंना प्रतिसाद मिळत नाही. उलट मागच्या इतका प्रतिसाद त्यांना मिळताना दिसतोय.
असं मुळीच नाही, कोल्हे तिकडनं येतानाच गाड्या घेऊन येतात आणि इथं दाखवतात की मला खूप प्रतिसाद मिळतोय, असं काही नाही.
अहो, त्यांना बैलगाडीत बसवतात, त्यांची मिरवणूक काढतात, जेसीबीनं त्यांच्यावर फुलं उधळतात.
हे कार्यकर्ते काम करत असतात, शेवटी काही ठिकाणी ठराविक कार्यकर्ते असतात, ते या गोष्टी घडवत असतात, पण प्रत्यक्षात तेवढा त्यांना पाठिंबा नाही आहे. पूर्वी वळसे पाटलां त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असल्यामुळं त्यांना मागच्या वेळेस चांगलं लीड आंबेगाव तालुक्यामधून मिळालं होतं, परंतु यावेळेस ते तसं काही होणार नाही.
आता तुम्ही निरगुडसर गावचे सरपंच आहात. तुम्ही मागं असं म्हणाले होते की वळसे साहेबांनी मला भेटायला यायला पाहिजे. आता मध्यंतरी वळसे साहेबांचा अपघात झाला, काय भेटायला तुम्ही गेलते?
हो निश्चित. आता शेवटी गावचे प्रमुख ते आहेत किंवा एक मोठे नेते आहेत आणि ते आजारी असताना त्यांना भेटायला जाणं हे काही चुकीचं नाही आहे.
मग तुमच्या दोघांचा वाद मिटला का?
वाद गाव पातळीवरती मिटून घेणं एक क्रमप्राप्त आहे. शेवटी काही गोष्टी मोठ्या मंडळींच्या ऐकाव्या लागतात, त्या पद्धतीने काही गोष्टी आम्ही त्यांच्या ऐकणार आहोत, काही गोष्टी त्यांनी पण आमच्या ऐकायच्या आहेत अजून, पण ते निवडणूक झाल्यानंतरचा विषय आहे.
आता आढळराव तुमचे नेते आहे, ते आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले.
हम्म.
भविष्यकाळातला तुमचा प्रवास शिवसेनेमध्ये की दादांसोबत?
आम्ही दादांसोबत राहणार आहोत.
दादाच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले
दादा ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणे राहू.
म्हणजे भविष्यकाळात तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पाहायला मिळेल, तुमच्या हातामध्ये राष्ट्रवादीचं घड्याळ दिसेल.
येणारा काळ ठरवीन, परंतु निश्चित आम्ही दादांच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभं राहू.
तुम्ही निरगुडसर गावचे सरपंच आहात, तुमच्या गावचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील असतील.
हो,
निरगुडसर गावचं मतदान शंभर टक्के दादांना होऊ शकतं?
शंभर टक्के यावेळेस निश्चितपणे दादांच्या पाठीमागं जरी आमचे मागच्या वेळेस इलेक्शन झाले असेल गावामध्ये, जरी काही हेवेदावे असतील आमच्या याच्यामध्ये, परंतु नामदार साहेबांशी त्या ठिकाणी काही चर्चा करून आम्ही त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे आणि त्याच्यातून काही विषय नक्कीच सॉल्व आम्ही करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. बरेचसे विषय आमचे सॉल्व झालेले आहेत आणि निश्चित आगामी काळामध्ये दादांच्या माध्यमातून ते आणखीनच त्याच्यामध्ये वृद्धी होईल आणि त्यामुळे दादांना निश्चित आमच्या गावामध्ये चांगल्या पद्धतीचं मतदान हे शंभर टक्के होईल.
वळसे साहेबांचं गाव निरगुडसर, तुम्ही म्हणताय शंभर टक्के मतदान हे आढळरावांनाच होणार. तुमच्या गावामध्ये देवदत्त निकम यांना सुद्धा मानणारे कार्यकर्ते आहेत.
कोण देवदत्त निकम? देवदत्त निकमांना आमच्या गावामध्ये जास्त मानणारा वर्ग नाही किंवा संपर्क पण नाही त्यांचा जास्त. निश्चितपणे साहेबांचा आणि दादांचा त्या ठिकाणी कार्यकर्ते आहेत आणि त्याच पद्धतीने त्या ठिकाणी मतदान होईल.
ठीक आहे, तुमच्या गावात तुम्ही म्हणताय शंभर टक्के मतदान होणार. देवदत्त निकम यांचं नागापूर गाव आहे, त्या गावातलं चित्र काय पाहायला मिळेल?
नागापूरचं आम्हाला सांगता येणार नाही, कारण ते त्यांच्या गावाचा प्रश्न आहे, ते जवळ आहे. परंतु निश्चित नागापूरमध्ये सुद्धा त्या ठिकाणी मतदान होईल, कारण शेवटी प्रत्येक इलेक्शन व्यक्तीकडे पण बघितले जाते. आज दादा त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं दादांनी काम केलेलं आहे, म्हणजे नागापूर असू द्या तरी पण त्या ठिकाणी चांगल्याच पद्धतीचं मतदान दादांना होणार आहे, याच्यात काही शंकाच नाही.
काय किती मताधिक्याने विजय होतील?
माझ्या माहितीप्रमाणे दादा साधारणपणे दोन लाखाच्या पुढं त्या ठिकाणी निश्चित विजय होऊ शकतात, कारण मागची परिस्थिती ते आणि आजची परिस्थिती परिस्थिती याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. शेवटी जरी काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती कोल्हेंनी विषय लावून धरलेला आहे, परंतु कोल्हे हे साहेब आत्ताच जागे झालेले आहेत. इतके दिवस ते इथं कुठं फिरकत पण नव्हते, अजून आमची त्यांची साधी त्यांचा चेहरासुद्धा बघायला मिळाला नाही, अशी परिस्थिती आपल्याकडे आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.